विधान परिषद निवडणुकीसंदर्भात एक अत्यंत धक्कादायक बातमी. मीरा भाईंदरचे भाजपचे माजी आमदार नरेंद्र मेहतांनी कोकण मतदारसंघासाठी मतदान केलं. मेहतांनी फेसबुक पोस्टवर हाताच्या बोटाची शाई दाखवत मतदान केल्याचा फोटो पोस्ट केला. मात्र पालिका आणि आमदारकीच्या निवडणुकीत सादर केलेल्या शपथपत्रात नरेंद्र मेहता यांनी आपलं शिक्षण आठवी पास झाल्याचं लिहिलं होतं. त्यामुळे आठवी पास असलेल्या मेहता यांनी पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीत मतदान केलंच कसं?
मीरा रोडला कांदळवन आणि पाणथळ यांचा ऱ्हास करून तीन हजार सहाशे एकोणसाठ चौरस मीटरवरती भाजप आमदार नरेंद्र मेहता यांचा आलिशान क्लब बांधला जातोय. सी आर झेड क्षेत्रात बांधला जाणाऱ्या या क्लबसाठी केंद्रीय पर्यावरण खात्याची परवानगी नसताना बांधकाम सुरू असल्याचा आरोप स्थानिक माहितीचे स्थानिक कार्यकर्ते आणि पर्यावरण प्रेमी करतायत.
भाईंदरमध्ये महिला नगरसेविकेवर बलात्कार आणि धमकावल्याचा गुन्हा भाजपचे माजी आमदार नरेंद्र मेहतांवरती आता दाखल करण्यात आलेला आहे. ठाणे ग्रामीण पोलिसांनी संजय तरकर आणि माजी आमदार नरेंद्र मेहतांवरती हा गुन्हा दाखल केला आहे.
आणि एक ब्रेकिंग बातमी आलेली आहे. भाजपचे माजी आमदार जे आहेत नरेंद्र मेहतांवर एसीबी कडून गुन्हा दाखल करण्यात आलाय. बेहिशोबी मालमत्ता बाळगल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
हे सरकार प्रतिसाद देणारं सरकार आहे आणि मी तुम्हाला सांगतो, कोणी कितीही वल्गना केल्या तरी देण्याचा ट्रॅक रेकॉर्ड आमचा आहे, दुसरा कोणी देत नाही. आणि म्हणूनच पदवीधर असतील, शिक्षक असतील, सगळ्यांचा पाठिंबा आमच्या पाठीशी आहे.